नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan, पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र गेल्या तीस वर्षापासून पुणेकरांच्या सेवेत. महाराष्ट्र साहित्य परिषद, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ या संस्थांच्या वतीनं विश्वास पाटील यांच्या नव्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याच्या निमित्तानं पुण्यातील साहित्य परिषदेच्या सभागृहामध्ये भव्य सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळेला प्राध्यापक मिलिंद जोशी आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते आणि खास आशीर्वाद देण्याकरता डॉक्टर रावसाहेब कसबे देखील आवर्जून उपस्थित होते. यावेळेला विश्वास पाटील यांनी सांगितलं की मराठी माणूस ज्यावेळेला दुसऱ्या प्रांतात, दुसऱ्या राज्यात जातो तेव्हा तो तेथील भाषा शिकतो आणि ते कम्युनिकेशन तो चालू करतो, पण मुंबईत वर्षानुवर्ष राहायचं आणि मराठी भाषा शिकणार नाही ही दर्पोक्ती कशा करता, असा खडा सवाल त्यांनी केला. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावोगावी ग्रंथालय, वाचनालय निर्माण व्हावीत आणि साक्षरतेचा दरही वाढला पाहिजे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
आता ते तुम्ही ठरवायचं, मी काय सांगणार. पुढचं विजन माझं असं आहे की काहीतरी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यावर पहिले चार महिने सत्कारात जातात, नंतर विविध गावांना भेटी देण्यात जातात, वर्ष कसं जातं ते संपत नाही, समजत नाही. माय मराठीवर आता चोहू बाजूने घाले आलेले आहेत, त्या दृष्टिकोनातून काहीतरी वेगळी ठोस पावलं उचलावीत या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. मला आनंद वाटतो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी निष्काम साहित्य सेवा करतो आहे आणि त्याचं हे फळ मिळालंय असं मला वाटतं.
अ, आतापर्यंत या पंक्तीमध्ये अनेक दिग्गजांना मान मिळालेला आहे. त्या पंक्तीमध्ये तुम्ही आता अध्यक्ष म्हणूनही करणार आहात. साहित्यिक ते अध्यक्ष अ, कसा प्रवास होता तुमचा?
प्रवास म्हणजे आता काय लिहि लिहित आलेलो आहे, अध्यक्षपदापर्यंत आलो. साहित्य या साहित्याच्या दरबारातले उत्तम सिंहासन आहे, याच्यावर अनेक दिग्गज लेखक, महान साहित्यिक, आमच्या गुरुसारखे आचार्य अत्र्यांसारखी मंडळी असतील, नाशी फडके आहेत, वि स खांडेकर, अशा त्यांच्या त्या आसनावर बसायचा आम्हाला मान मिळतो, याचं मला भाग्य वाटतं.
कोणत्या लिखाणानं अ, तुम्हाला जास्त प्रसिद्धी मिळाली किंवा ती तुमची जमेची बाजू ठरली असं वाटतं की तुमचं लिखाण घरोघरी पोहोचलं?
आता लिखाण माझं सर्व लेखक जर लिहितो, आईला मग आपलं मूल, प्रत्येक मूल आपल्याला आवडतं, तसं माझ्या सामाजिक कादंबऱ्या, पानिपत वगैरे असतील, या सगळ्यामध्ये मला लस्ट फॉर लालबाग ही कादंबरी खूप आवडते.
हां.